नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी केवळ दोन दिवस शिल्लक असल्याने या अंतिम टप्प्यात उमेदवारांकडून प्रचार रॅली, सभा, मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या जात आहेत. दरम्यान एकशे बत्तीस नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचे अधिकृत उमेदवार विनोद मोरे यांच्या प्रचारार्थ बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी व मनसे समर्थक या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले. यावेळी महिलांचा, तरुण पिढीचा मोठा उत्साहपूर्ण प्रतिसाद पाहायला मिळाला. मतदारसंघातील नागरिकांच्या असलेल्या प्रश्नांवर लक्ष वेधून घेण्यासाठी या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यात प्रामुख्याने स्वच्छतागृहांचा अभाव, पथदिव्यांचा अभाव असल्याने सुरक्षिततेचा प्रश्न, पाणी प्रश्न, आरोग्य सेवा यावर रॅलीच्या माध्यमातून नागरिकांचे लक्ष वेधण्यात आले. पाहुयात रॅलीमधील कार्यकर्त्यांचा उत्साह. महाराष्ट्रात सर्वच उमेदवार आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना सोबत घेऊन मोठ्या उत्साहाने प्रचाराला सुरुवात केली आहे. आपण एकशे बत्तीस नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार विनोद मोरे यांच्या प्रचार रॅली दरम्यान येथे उपस्थित आहोत. थोडासा आपण प्रचार रॅलीचा आढावा जाणून घेऊयात. आज तुम्ही म्हणजे रॅलीला कधी सुरुवात केली आणि कुठपर्यंत तुम्ही पोहोचलात?
आम्ही ही रॅली आहे सकाळी आपल्या मनसेच्या या कार्यालयापासून विरारपासून सुरुवात केली आणि अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी दिला आणि लोकांचा देखील आम्हाला उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे. मला वाटतं ना भूतो न भविष्यती अशी रॅली आम्ही आमच्या उमेदवाराची काढलेली आहे. मला वाटतं येणाऱ्या या वीस तारखेला जे मतदान होईल ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्मान्य राजसाहेबांना प्रेरित होऊन बघून रेल्वे इंजिनवर जास्तीत जास्त लोक मतदान करतील.
एकशे बत्तीस सर्वाधिक मतदार असणारा मतदारसंघ आहे हा, तुम्ही किती टक्के लोकांपर्यंत पोहोचलात?
आमच्या जे नालासोपारा आणि विरार शहरातील सर्व पदाधिकारी असतील, म्हणजे महिला असतील, पुरुष असतील, विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी असतील किंवा सेलचे पदाधिकारी असतील, सर्व घरी, सर्व डोअर टू डोअर सगळ्यांच्या घराघरापर्यंत आपलं आमचं पत्रक पोहोचलेलं आहे. आणि आम्ही त्यांना समजावून सांगितलं की मनसेला यावेळेला मतदान का करायचं आहे. गेली पंधरा वर्ष जे इथले आमदार आहेत त्यांच्या हातून कुठलाही विकास झालेला नाहीये, तर यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला संधी द्या, आम्ही विकास तुम्हाला काय तो दाखवतो.
नागरिकांना काय आवाहन कराल या रॅली दरम्यान?
नागरिकांना हेच आवाहन करेल की गेली पंधरा वर्ष ते जे तुम्ही त्रास सहन करताय तो त्रास तुम्हाला कमी करायचा असेल यावेळेला मनसे पाहिजे, यावेळेला राज ठाकरे पाहिजे.
पण पाहिलं प- मनसेचे सर्व पदाधिकारी अ, आणि अ, विनोद मोरे वसईमध्ये नालासोपारा मतदारसंघात परिवर्तन करण्याच्या प्र- करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आता येत्या तेवीस तारखेलाच आपल्याला कळेल नेमका ज- नेमकी जनता कोणाच्या बाजूने कौल देते. धन्यवाद. लाईव्ह जागरूक वसई न्यूज मधून सोनल महाडिक.